नागपूर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1 ने घरफोडी करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेत मोठी कामगिरी बजावली आहे. अजनी पोलीस ठाणे हद्दीतील एका गुन्ह्याने काही दिवसांपासून परिसरात खळबळ उडवली होती.
4 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर 2025 या कालावधीत अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत फुलमती लेआउट परिसरात घरफोडीची घटना घडली होती. फिर्यादी खुशी नितनवरे आपल्या कुटुंबासह अहमदाबाद येथे गेल्या असता चोरट्यांनी त्यांच्या घराचे गेट व मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. घरातून 2 लॅपटॉप आणि होंडा ऍक्टिवा असा एकूण 55,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 1 चे अधिकारी आणि अंमलदारांनी तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे दोन आरोपींना ताब्यात घेतले. यात तुषार राजेश राऊत वय वर्ष 19 राहणार श्रीकृपानगर बेसा घोगली रोड हुडकेश्वर आणि मारुती उर्फ अभिषेक राजकुमार भौतिक वय वर्ष 25 वर्षे राहणार शारदानगर वाठोडा लेआउट. चौकशीत आरोपींनी तिसरा साथीदार कार्तिक मानवटकर आणि एक विधी संघर्षग्रस्त बालकासोबत गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी एक लॅपटॉप, चोरी गेलेली होंडा ऍक्टिवा आणि गुन्ह्यात वापरलेले डिओ मोफेड असा एकूण 60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे आणि फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.